आ, नमस्कार आजचा कार्यक्रम चेंज ऑफ गार्डचा आज डॉक्टर अनंता सिंग रघुवंशी ज्या आमच्या नरेड कोमाहीच्या एक्झिस्टिंग प्रेसिडेंट आहेत त्यांच्याकडनं बॅटॉन मिळालं आहे मला मी नवीन प्रेसिडेंट आणि त्या नवीन चेअरपर्सन नियुक्त झालेलो आहोत आणि आजचा दिवस खरंच खूप आमच्यासाठी खूप मोठा आणि चांगला दिवस होता आज आमचे नॅशनल प्रेसिडेंट निरंजन हिरंदानीसह राजन बांदेलकर सर हरिबाबू सर हे आज आमच्यासमवेत आहेत त्यांनी खूप प्रचंड माहीला सपोर्ट दिला आणि त्यांच्या सपोर्टसोबत आणि एक ग्रेट सोबत की आपण काहीतरी एक बदल घडवून आणायला पाहिजे त्यासोबत आम्ही काही इनिशिएटिव्ह हातात घेतले आज आणखी एक इनिशिएटिव आम्ही लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे शाश्वत निर्माण आणि शाश्वत निर्माणसोबत आम्ही सगळेच डेव्हलपर कम्युनिटी यासोबत वचनबद्ध झालेलो आहोत की पुढील जे काही आमची डेव्हलपमेंट असेल ती सगळी शाश्वत निर्माणच्या अंडर एक ग्रीन कन्स्ट्रक्शन सस्टेनेबल कन्स्ट्रक्शन याच्याकडे आम्ही सगळे काम करू आणि वी आर लकी टू हॅव निरंजन सर आणि राजन सर विथ दस हिअर टुडे सर काय नर्टको एक नॅशनल बॉडी आहे रिअल इस्टेट डेव्हलपर्सची जे जॉईंट वेंचर गव्हर्मेंट ऑफ इंडिया हाऊसिंग मिनिस्ट्री सोबत आहे आणि आमचे प्रायव्हेट डेव्हलपर्सचं ते क्रिएट क्रिएट केले होते हे पंचवीस वर्ष झाले पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहे आणि हे सगळे जे सरकारमध्ये सेंट्रल गवर्मेंट स्टेट गव्हर्मेंटचे जे पॉलिसीज आहे तेमध्ये आम्हाला ते रेकमेंडेशन आम्ही करताय की हाऊसिंग फॉर ऑल जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीची एक एक ऑब्जेक्टिव्ह आहेत नंबर दोन जे अफोर्डेबल हाऊसिंगवरती जे जोर द्यायचे त्याचेवरती आणि आजच्या तारीखमध्ये आपण बघितलं की जसं एक इन्क्लुसिव्ह डेफिनिशन जे घरचे आहेत तेमधी नरेटको माहितीची एक महत्त्व क्वेश्चन आहे अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये प्रधानमंत्री जेव्हा ते ऐलान केले तेमध्ये काय सांगितलं की लेडीजचे नाव फर्स्ट व्हायला पाहिजे नंतर नंबर टू मेनची होईल आमची नरेटको माहीमध्ये एक इन्थ्युजियझम आलेले आहेत की आम्ही हे देशामध्ये हाऊसिंग सेक्टरमध्ये काय आम्ही चेंजेस घेऊन येऊ तेमध्ये लेडीजची काय माइंडमध्ये आहे बिकॉज नॉर्मली आम्हाला आमचे देशमध्ये एक घरमध्ये लेडीजची जे इन्फ्लुएन्स व्हायला पाहिजे जे छत येत आहेत जे फॅमिलीचे अपब्रिंगिंग आहे ते जोर आहेत तर आम्हाला एकदम खुशी वाटते की नरेटको माही एक इम्पॉर्टंट ऑर्गनायझेशन आहे तेमध्ये जे परिवर्तन आमचे देशमध्ये येणार हाऊसिंग सेक्टरमध्ये नाही देशामध्ये जे येणार आहे ते आमचे हे नरेटको माही करणार रिअल इस्टेटेट बिल्डिंग हे तर एकदम सिंपल आहे रोटी कपडा मकान आमच्या देशमध्ये सगळ्यांना रोटी आणि कपडा मिळाले मकान नाही मिळाले सगळे अमीरचे अमीर, अमीर शहर मुंबई आजच्या तारीखमध्ये पण पन्नास टक्के माणसं झोपटपतीमध्ये राहत आहे आणि ह्याची एक टार्गेट आहेत आमचे नरेटकोची की हे सगळे झोपटपट्टीचे माणसे सहा पाच सात वर्षच्या आतमध्ये आम्ही प्लॅन देतो आहे तेमध्ये एकदम साफ होत जाईल नरेटको माहे मा, माही जे आज अनाउन्समेंट करून घेतली की आम्ही जे आमचे अग्यारा हजार मेंबर्स आहेत तेमध्ये आम्ही ग्रीन बिल्डिंग्स करणार म्हणा ते एनर्जी एफिशियंट बिल्डिंग्स होणार आणि त्यांची एकदम क्लीन एरियाज आम्ही करून घेणार तर जे पास्ट आहेत ते आम्ही पाहू नाही आम्हाला आज आणि पुढे हे ग्रीन बिल्डिंग सगळे बिल्डिंगमध्ये आम्ही करून घेणार आणि हे फ्युचर आमचे देशसाठी आहे आमच्यासाठी आहेत एन्व्हायमेंटसाठी आहे पाणीसाठी आहे हे सगळे एम्फोसिस आम्ही करून घेतली आणि आजच्या तारीखमध्ये पी एम सी ए पी सी एम सीचे म्युन्सिपल कमिशनर पण होते आणि ते पण सगळ्यांना बधाई दिली आ, नरेट को माहिल्या पण दिली की हे फोकस आम्ही करून घेणार आहेत फ्युचरसाठी पुण्यासाठी आणि मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी आणि भारतसाठी मॅडम महिलांना वाहिनीमध्ये प्राधान्य दिलं जात आहे परंतु असं बघितलं गेलं की महिलांना जे काम जे करतात तितकंच काम जर पुरुष करत असतील तर पुरुषांना जास्त पैसे मिळतात इन कम्पॅरिझन टू महिलांना ह्याच्यावर तुम्ही काय करणार आहात त्याच्याबद्दल काय बोलाल महिलांसाठी निश्चितच हे एक खूप मोठं चॅलेंज आहे की त्यांना त्यांचं स्किल प्रूव्ह करायला लागतं आणि मला विश्वास आहे की एक इंटेलिजन्स तुमचं स्किल जर त्या लेवलचं आहे जे एक पुरुष डिलिवर करतो त्याच्या जॉब ठिकाणी किंवा त्याच्या कामाच्या ठिकाणी जर सेम तुम्ही डिलिवर केलं तर पैसे कोणीही द्यायला थांबवणार नाही त्याच्यामुळे तुमचे स्किल्स डेव्हलप होणं जरुरी आहेत आणि त्यासाठी स्किलिंग हे पण एक नरेडको माहीच इनिशिएटिव्ह आहे थ्रू आम्ही काम करतो माझ्या टर्म मध्ये जे आहे स्किलिंग आहे ज्याच्यामध्ये अपस्किलिंग मध्ये आम्ही काम करतो डॉल्फिन टँक आहे यामध्ये रियल एस्टेट निगडीत असलेले जे कोणते स्टार्टअप्स आहेत आणि महिलांचे स्टार्टअप्स आहेत विशेष करून त्यांच्यासाठी आम्ही एक चांगला प्रोग्राम बनवतोय ज्याच्या थ्रू त्यांना एका स्टेजवर आणलं जाईल त्यांना प्रॉपर त्यांच्या स्टार्टअपसाठी एक वेळी वेगळी झळाळी मिळेल आणि परत आज जे आम्ही लॉन्च केलं आहे शाश्वत निर्माण त्याच्या थ्रू सस्टेनेबल डेव्हलपमेंटवर आमचा जास्तीत जास्त फोकस राहीलो नारेटको दस साल पहिले सुरुवात थी सस्टेनेबिलिटी के उपर वहां हमारे जो एक सिंबल देखे आए थे आइकॉन जो आए थे वो अमृता फडनवीस दस साल पहले हमारे साथ रही है और जितने भी हम काम किए थे उसमें वो आगे हमारे साथ शरीक थे तो हम सस्टेनेबिलिटी के बारे में हम आज नहीं बात कर रहे दस साल से हम बात कर रहे हैं तो ये इसके पर लेकिन आज की तारीख में जो बात हुई है उसके ऊपर हम चाहते हैं कि इसके ऊपर फोकस ज़्यादा हो जो हम कर रहे हैं वो तो करते ही हैं लेकिन आज की तारीख़ में इसको हम कैसे सब्जेक्ट को आगे ले जाए और फोकस कर दें कि हमारे देश में दूसरे पाँच साल के अंदर ऐसे परिवर्तन आ जाए कि जितने भी डेवलपमेंट आप देखेंगे आगे वो ग्रीन डेवलपमेंट रहेगा और पॉजिटिव एनवायरनमेंट के लिए है हमें आज ये नहीं सोचना है कि कल क्या हुआ था और क्या तकलीफ हुई थी हमें ये सोचना है कि ये आज हम क्या कर सकते हैं और आगे पाँच साल के अंदर ये परिवर्तन पूरा एक क्रांति लाना चाहते एक रेवोल्यूशन आना चाहते हैं एक परिवर्तन लाना चाहते हैं जो पहले कभी हम सोच नहीं सकते थे वैसे आना चाहिए जैसे हमने देखिए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने क्या ऐलान किया जो फर्स्ट कैबिनेट मीटिंग हुई अपने नए मिनिस्ट्री में उन्होंने अफोर्डेबल हाउसिंग बताया कि हम साठ हज़ार करोड़ रुपया अफोर्डेबल हाउसिंग के लिए दूसरे पाँच साल में एक करोड़ घर अर्बन एरियाज़ में हम सब्सिडी देंगे वो शुरुआत कर दी फर्स्ट कैबिनेट मीटिंग तो उनके माइंड में कितना था कि फर्स्ट कैबिनेट मीटिंग पे घर के ऊपर हो वैसे ही स्लम्स के बारे में है वैसे ही माही जो लीडरशिप ले रही है

आज की तारीख में अनएम्प्लॉयमेंट है जब तक एम्प्लॉयमेंट है तो एक हमारे देश में एक संस्कृति में मनुष्य के मैन को आगे लेना पड़ता है तो इसलिए वो पीछे ले अगले पाँच साल में जैसे हम स्किल डेवलपमेंट इम्प्रूव करेंगे उसके हिसाब से ऑटोमेटिकली लेडीज इंक्लूसिव आ जाएंगे क्योंकि इतने नौकरियां बढ़ जाएंगे आज के तारीख में अनएम्प्लॉयमेंट भी है तो जैसे आप बता रहे थे स्किल के बारे में बताइए स्किलिंग में हम वही कर रहे हैं कि जो भी रियल इस्टेट साइट्स पे भी जो काम कर रहे हैं उनको सबसे ज़्यादा हार्डवर्क लेडीज़ करती है लेकिन उनको स्किल के आ, स्किलिंग का जो भी उनका लैकिंग है वो इम्प्रूव करने के लिए हम स्किल नीरेड और निपुण के साथ टाइप करके उनको स्किलिंग करवा रहे हैं सो दैट इंटरनल प्लम्बिंग इंटरनल वॉल पेंटिंग दे कैन डू एंड उस हिसाब से उनका जो सोर्स ऑफ इनकम है वो बढ़ जाएगा uh, sir, so, तुमचा काय आहे कसा रियल इस्टेट इंडस्ट्री आहे ना ही पुरुष प्रधान इंडस्ट्री होती तर आज आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पण जे काय आवाहन केलं होतं की बेटी बचाओ आणि बेटी पढाव त्या <coughs> हिशोबाने आम्ही सुद्धा असा विचार केलं की ह्या इंडस्ट्रीमध्ये महिला आल्या आणि महिला अग्रसरमध्ये आल्यानंतर आजही तुम्ही बघितलं असेल तर महिला काम करतात पण महिला सेल्समध्ये म्हणा किंवा रिसेप्शन म्हणा फायनान्समध्ये काम करतात पण आज तुम्ही बघितलं असेल तर इंजिनिअरिंग सुद्धा जे मुलं मुला पहिल्या अगोदर तुम्ही बघितलं असेल तर फक्त मुलंच इंजिनियर होत होते पण आज तुम्ही बघितलं असेल तर तो प्रमाण कमीत कमी तीस ते पस्तीस टक्केपर्यंत झालेलं आहे आणि ह्याच्यात एक गोष्ट नक्कीच मुलांनी पण त्यांची कंबर कसायला पाहिजे कारण की आज जी मुली मुली आहेत आणि महिला आहेत ह्या लोकांनी खरोखरच टप कॉम्पिटिशन दिले द्यायला चालू केलेले आहेत आणि कामामध्ये तुम्ही बघितलं असेल तर ह्यांच्यापेक्षा जास्त प्रिफर केलं जातं का की प्रत्येक बरेचसे फील्ड असे आहेत की जिथे मुलांपेक्षा जास्त मुलींना प्रिफर केलं जातं तर आम्ही म्हणत होतो की रिअल इस्टेट याच्यात मागे राहिली होती त्याच्यामुळे त्याच्यात पुढे आणण्याकरता आम्ही बोललो हा प्लॅटफॉर्म माही म्हणून चालू केला आणि ह्या प्लॅटफॉर्मवरती पहिले अध्यक्ष तारा सुब्रमण्यम झाली त्याच्यानंतर अनंत रघुवंशी झाली आणि आम्हाला ह्याच्यात खूप अभिमान आहे आणि आनंद आहे की पहिली मराठी मुलगी ह्या संस्थेची अध्यक्ष होते आणि ती पूर्ण भारतभर लीड करणार आहे सर ह्या ना गव्हर्नमेंट संस्था निरडको जी संस्था आहे ती सरकार आणि डेव्हलपर ह्यांच्या दोघांच्यामध्ये दुवा म्हणून काम करते म्हणजे जे काय है पॉलिसी असेल पॉलिसी ऍडव्होकेसीमध्ये आम्ही त्याच्यामध्ये सरकारला सजेशन देतो आणि त्या हिशोबाने जे कस्टमर फ्रेंडली आणि इंडस्ट्री फ्रेंडली असतात ना ते सर्व पॉलिसी आम्ही अंमलबजावणीमध्ये सहजपणे शक्य होतात आज, आज, उदार, आज तुम्ही म्हणाला की महिला खरोखरच सरकारची पण खूप काही महिलांकरता प्राधान्य असे प्रत्येक स्कीम आहेत त्या स्कीममधनं बसून जे काय असेल आज उदाहरणार्थ स्किलिंग म्हटलं की उदाहरण सेकंड उदाहरण म्हणायचं म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल तर स्टॅम्प ड्युटी समजा तुम्ही महिलेच्या नावावरती फक्त ॲग्रीमेंट केलं तर एक टक्का स्टॅम्प ड्युटी मिळतं हे सुरुवात आहे आता ह्याच्यानंतर आम्ही डिमांड करू की महिलेच्या नावावर करत असेल तर तिला फक्त महिला असेल तर जास्त द्यावे आणि महिलाबरोबर समजा कोण को बरोबर समजा पुरुष असेल तर ते त्याला ते थोडंसं द्यावं असं आम्ही त्यांना सरकारला मांडू त्याच्याकर